ओंकारसाठी आला होता दुबईवरनं पुष्पाताईंचा फोन.
हा, त्यांचं नाव पुष्पाताई आहे. एवढ्या भारी बोलल्या बघा त्या. दुबई कुठं आहे कुठं नाही मित्रांनो काय सुद्धा माहिती नाही आपल्याला.
आणि ती पायलट विमान वर काम करते त्या.
आणि
पायलट म्हणजे विमानात काम, म्हणजे विमानात
कामाला
काय करते ते पण त्या विमानामध्ये सर्व जॉबला आहे ते त्या, पण ते काय करते ते आपल्याला माहित नाही.
बस जॉब आहेत असं म्हणायचं. ही आपला ओंकू कसा गावाकडला आहे, त्याला कामाशिवाय दुसरं काही याड नाही. जॉब म्हणायचं, हा सर्व्हिसला आहेत असं म्हणायचं.
जॉब सर्व्हिस त्याला म्हणजे ऑफिस.
कळलं का? हा कळलं का?
कळलं आता कळलं.
तर बघा आपल्या ओंकारचा व्हिडिओ दुबईमध्ये बी बघते आणि त्या ताई. नमस्कार मित्रांनो, कशी सुरुवात आहे बघा.
काय नमस्कार माझ्या बहिणीनं भावांनो. ओंकू इकडे
हा काय
आवा. ओंकू काय म्हणतोय बघा.
काय म्हणतोय आता? काय म्हणायचं काय म्हणायचं?
आव काय नाही केलंय चालू. कसं वाटतंय कसं नाही दोस्तासीनला विचार घे.
हा मग कसं वाटतंय कसं नाही सांगा की. बघा कशी करते आता, भाजून काढते चटका देऊन.
तर इथं इथं धन भाजाय चालू, तिकडं तेव्हा ते खोबरं हळकुंड मसाला सगळं भाजून तयार आहे. एवढं आता भाजायचं राहिलेत. आणि कशाचा बेत चालू आहे तुम्हाला तर ह्याच्यावरून कळलंच असेल. खोबरं हळकुंड जिरं सौदा पिवदा आहे म्हणल्यावर
काय हाय काय नाही, काय करायला लागलोय काय नाही. होय ओंकू आ
मग काय
हे चालू आहे आपलं तिखट, काळं झणझणीत तिखट बनवायचा बेत चालू आहे बघा.
टुनटुनीत आणि टणटणीत म्हणतो ओंकू. ओंकूचा डायलॉग आहे बघा, टुनटुनीत आणि टन टुन हा टुनटुनीत आणि टणटणीत लय बोलतो भारी.
टाणटुनीत टुनटुनीत.
मला तर काय त्याचं कळत नाही एखाद्या बारीला असलं बोलतो. मागाशी मी भाजते म्हणतो टुनटुनीत आणि टणटणीत भाजाय मम्मी. मी म्हणलं तसलं काय अजून टुनटुनीत आणि टणटणीत, खमंग भाज म्हणायचं. आ
माझ्या तोंडा धूर यायला लागला तर याला काय तर सांग, धुराला तर सांग काय तर.
धुराला जाळ फुकायचा.
धुराला आता काय सांगायचंय, वारं सुटेल तसं ते वारे ह्याच्यावर धूर कुणीकडे बी पळणारच आहे.
माझ्याकडे का पडतोय?
तुझ्याकडे कशाला पळतोय?
कारण की मला काय ते लाड काय आहे मी त्याचा.
ए ओंकू ओंकू सांग आपल्या बहिणीसनी आपल्या दोस्तासनी केलंय चालू म्हणाव, कसं वाटतंय तुम्हाला?
धुराला. आव काय सांगू?
आ
हा केलं चालू बघा एकदम. काय काय कसला इसर
काळा तांबडा <laughs>
काळा तांबडा
या दोघांची चालू आहे झेरॉक्स कॉपी.
काय चालू आहे?
काय
काय चालू आहे आमची दोघांची? ही तर धुराना जीव
झेरॉक्स कॉपी चालू आहे, झेरॉक्स. एक पुढं बोललं की एक मागं बोलायचं. आणि ओंकारनं नवीन डायलॉग काय हुडकून काढलाय
आवा टुनटुनीत आणि टणटणीत.
तर ओंकारचा नवीन शब्द आहे बघा, टुनटुनीत आणि टणटणीत.
टुनटुनीत टणटणीत
तुम्हाला नाही येत, त्याला येत ते.
बरं येऊ द्या. तर इकडं मसाला भाजाय चालू आहे, तेव्हा काही धन भाजाय चालू आहे. इथं करपाय लागलं करपाय लागलं, टुनटुनीत टणटणीत काय करताय तुम्ही?
खाली सर का वाको सर.
टणटणीत काढ.
आव भाजू द्या तरी.
आणि हे बघा इकडं खोबरं भाजलंय. किती किलो आहे ग ही? दीड किलोच्या आसपास आहे.
हा.
हे हळकुंड आहे तर तीन चार छटाक. हे सौदा बघा हाय कमीत कमी अर्धा किलो.
आपल्याला जशी जशी ऑर्डर येत जाईल तशी तसे आपण हळूहळू मैत्रिणीनं वाढवणार आहे. आपण लगेचच म्हणजे म्हणजे असं लय काय म्हणते तो त्याला, हा हा
एकदमच आपण बनवणार नाही, जसं येईल तसं आपण करणार आहे. आणि लागतंच एवढं हो.
कसे एकदम उडी हाणायची नाही, हळूहळू आपली आहे का नाही?
हा, शून्यातनं जग निर्माण करायचं आहे, एकदमच लाखाचं भांडवल नाही आपल्याकडं.
हा अंकुर कानात काय म्हणतोय माझ्या?
काय नाही, असंच म्हणलंय, काय चाललंय काय नाही, जेवण केलं पाणी केलं काय.
काय म्हणतोय
अव अंकुर म्हणतोय मम्मी अगं सांग की ग, त्या ताई मावशीचा ताईचा फोन आलता ते सांग की म्हणतोय या. आ
तर ओंकारसाठी आला होता दुबईवरनं पुष्पाताईंचा फोन.
हा त्यांचं नाव पुष्पाताई आहे. एवढं भारी बोलल्या बघा त्या. दुबई कुठं आहे कुठं नाही मित्रांनो काय सुद्धा माहिती नाही आपल्याला.
आणि ती पायलट विमान वर काम करते त्या
आणि
पायलट म्हणजे विमानात काम, म्हणजे विमानात म्हणा
काम
काय करते ते पण त्या विमानामध्ये सर्व जॉबला आहे ते त्या, पण ते काय करते ते आपल्याला माहित नाही.
बस जॉब आहेत असं म्हणायचं. ही आपला अंकू कसा गावाकडला आहे, त्याला कामाशिवाय दुसरं काही याड नाही, जॉब म्हणायचं.
जॉब सर्व्हिस त्याला म्हणजे ऑफिस
हा सर्व्हिसला आहेत असं म्हणायचं, कळलं का? हा कळलं का?
कळलं आता कळलं.
तर बघा आपल्या ओंकारचा व्हिडिओ दुबईमध्ये बी बघते आणि त्या ताईनं सांगितलं आम्ही टी व्हीला कनेक्ट करून त्या मैत्रिणी आहे त्या तेवढ्या सगळ्याजण बघत बसते त्या.
म्हणजे त्यांचे दोस्त दोस्त त्यांच्या मैत्री.
म्हणजे जे कामाला आहे त्या विमानात, आपल्या मराठी भाषेत बोलायचं झालं तर विमानात जी काम कामाला आहे त्या तेवढे सगळी ती एकदम असं ऑफिसमध्ये हे टी व्हीवर लावून ओंकारचं व्हिडिओ बघते.
अहो ते विमान कसं आहे कसं नाही आपण कवा सुद्धा बघितलं नाही. ते कसं उडतं, ते कसं खाली उतरतं, ते कवा सुद्धा बघितलं नाही आपण. त्याची पायरी कशी, त्याचा दरवाजा कसा, त्याच्या पुढच्या कशा, काय माहित नाही. होय रे ओंकार?
आणि फोन केलता तर म्हणले आता आमच्याकडे सकाळच्या पाच वाजले त्या.
बघा ओंकार ओंकारला म्हणजे ओंकार सगळं बोलले ते त्या ताई. ए त्या एवढ्या लांब राहून द्या, पण एकदम महाराष्ट्रीयन बोलणं आहे त्यांचं. बाहेर देशात कामाला आहे त्या,
अहो बाहेर देशात कामाला आहे त्या, त्यांचं माहेर आहे मुंबई, आ, सासर मुंबई आहे आणि माहेर त्यांचं गोवा आहे, त्यांनी सांगितलंय.
मुंबई. आता नेमकं फेलफिटल झालंय का काय माहित नाही बरं का, पण ताई तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. आणि तुम्ही फोन केला त्यासाठी तुमचं मनापासून आभार मानते. माझ्या लेकराला तुम्ही एवढं म्हणजे आपुलकीनं बोलला चार शब्द, तुम्ही माझ्या लेकरासाठी एवढं म्हणजे
आपुलकीनं मायेनं.
आणि त्या
प्रेम दाखवलं, त्यामुळं मला मला खरं लय बरं वाटलं. माझा अंतःकरण भरून आलं आतनं.
आणि काय तर ती करायची वाटतं ॲड्रेस टाकायला.
होय,
वाटत.
त्याच्या शिक्षणाला काय तर मदत व्हावं, शिकता यावं म्हणून काय तर ॲड्रेस पाठवा म्हणले, मी काय तर ओंकारला गिफ्ट पाठवीन.
ओंकारसाठी काय तर गिफ्ट पाठवते. तर ताई तुम्ही एवढं म्हणजे प्रेमानं आम्हाला बोलला, खरं लय भारी वाटलं आम्हाला. मला बरं वाटलं तर मग जेव्हापासून तुमचा फोन आलाय तेव्हापासून ओंकारला किती आनंद झालाय सांगता असू ना. ती म्हणतो मम्मी दुबई कुठे मी मला माहित सुद्धा नाही, कुठल्या देशात आहे कुठं आहे दुबई. त्याला काय वाटलं आपल्या इथं आसपास कुठं आहे काय की, त्याला काय लेकराला माहित दुबई बाहेर देशात आहे. प्रेम करते ते आपल्यावर, आपला व्हिडिओ एवढं लांब लांब बघते. तर मित्रांनो ऐकून भारी वाटलं आणि त्यांनी आपल्याला तूप पाहिजे म्हणल्या ताई तुमच्याकडनं आम्हाला तूप पाहिजे आहे.
आणि ते आपल्या घरी एखाद्या दिवशी येणार पण आहेत त्या.
आणि ती तू म्हणले ते आवर्जून तुमच्या घरी मकाची भाकर, त्यांना म्हणजे बोलता येईना, तुम्ही आरावर काय की भाजता. मग मी म्हणलं मकाची भाकर आपलं मास मटण तुम्ही या म्हणलं, तुम्हाला आम्ही चुलीवर बनवून शिना खाऊ घालू म्हणलं, आहे का ना बापू?
हो.
तर मित्रांनो असं तुमचं प्रेम राहून द्या. आज तुपाला पण लय ऑर्डर आल्या आणि आपल्या काळ्या तिखट बनवायचं आहे म्हणून तर तर लय आल्या. मग असंच कडवर माझ्या उंकूची साथ, मला तर माझ्या उंकूची साथ आहे बघा, तुमची पण पाहिजे आहे का ना उंकू?
आ बस. मग काय असा सपोर्ट द्या समजल्याने माझ्या मम्मीला मला.
आ माझ्या उंकूला.
हा
हा
बाजा धन उरका लवकर.
उठीत ना उठ.
तर ताई फोन केल्याबद्दल किंवा दोन शब्द तुम्ही आपलं म्हणून आपुलकीनं बोलला ह्याबद्दल मनापासून तुमचं अभिनंदन बरं का ताई. आणि आपलं चालू आहे बघा काळा तिखटाचा मसाला बनवायला, म्हणजे हे धन हळकुंड ही भाजलेलं तुम्हाला दाखवलंय. मिरच्या त्या बघा तिकडे ठिक्यात भरून ठेवले ते, आणि ती थोडी तांबडी चटणी करायची आपल्या सांडग्याला आहे ना,
हा
त्या पायी ते ठेवले त्या. तर बघा आता संध्याकाळचे आपले आलेत पाक साडेचार वाजत,
आवाज साडेचार पावणे पाच वाजत आले तेच.
आपल्यात साडेचार वाजले ते, आणि त्या ताई म्हणले आता आमच्यात उजडले पहाटेच्या पाच वाजले. त्या ताईने फोन केला होता त्यावेळेस.
बघा की मित्रांनो किती भारी वाटतंय. अहो असं बाहेर देशात जायचं, बाहेर देशात बघायचं. अहो आपण कधी आपली यश सोडून गेलो नाही कुठं पंढरपूरच्या बाहेर. आपल्याला बाहेरचा बाहेरचं राहून द्या, आपल्याला मुंबई कुठं आहे ते सुद्धा माहित नाही, पुणे कुठं आहे ते सुद्धा माहिती नाही. आपण राहिलो गावाकडली माणसं साधी पोळी, आपण अर्ध ते अर्धच राहणार बघा. काय राहिलंय आता फक्त फुटायचाच राहिलाय तेवढा सगळं घेतलंय भाजून शिरा.
मग आता मिरच्या कधी भाजायच्या अजून?
मिरच्या भाजायच्या, मिरच्याला लय उशीर लागत नाही.
सांडूस मोरच आहे तिथं. हा
अव सकाळ धरणं मिरच्या काय मिरच्या <laughs> मिरच्या कुठूया म्हणायचं असत.
चला की मग कुटूया. युसूर. हा मिरच्या बघा पाठी घेतली कुठं हाणू?
मिरच्या कुठून येसूर बनवूया.
होय मित्रांनो, होय काय मिरच्या भाजून कुटू मसाला.
हान मग मी या डोक्यात
होय मिरच्या भाजून कुटू मसाला
हा? मग काय आता हाणू धबा धबा
कुणाला?
मिरच्याला.
मिरच्याला.
मिरच्याला. <laughs> मित्रांनो बघा आली या.
कसं होतंय. साहेब बसले तर इथं.
मसाला टाकाय चालू आहे बघा. धन, सगळा मसाला बराबर आहे बघा. आणि आपल्या मिरच्या असताना एकदम कशा होत्या, त्यामुळे लाल भडक तिखट होणार आहे. कसं होणार आहे तिखट?
एकदम लाल भडक.
अजून खाली खोबरं, इथं कांदा, तसंच राहिलं. जुळतंय का?
जुळतंय आवाज चांगला जुळतंय आपल्याला काय कळत नाही असं नाही.
तर हे बघा, अजून तिखट आपलं तयार होयाच आहे, पण दिसतंय कसं बघा. हे बघा, एकदम मस्त पाकी लाल भडक आहे. आणि जुन्या पद्धतीतलाच जंग आहे. नाही मित्रांनो, तुम्ही म्हणसाल काय तर अजून तेव्हा हे ओपन सगळं आहे. तर आता झाल्यावर तेल पिल मिसळल्यावर तुम्हाला सकाळ आता दाखवणार की आपलं तिखट कसं झालंय ते.